मिरजेत महानगरपालिकेला कोट्यवधीचा निधी दिला असतानाही अधिकाऱ्यांना कामे पूर्ण करता आली नाहीत. नागरिकांना सुविधा न देता घरपट्टीत केलेली वाढ ही नागरिकांवर अन्याय आहे. सदरची घरपट्टी वाढ कोणत्या आधारे केली याचा खुलासा महापालिका प्रशासनाने करावा अशी मागणी माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली आहे. महानगरपालिकेला क्षेत्रात घरपट्टी वाढीच्या नोटिसा नागरिकांना मिळाल्यामुळे नागरिक आक्रमक झालेत. या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधीवर नागरिकांचा दबाव वाढला आहे. तसेच महापालिका ड वर्गातील असताना केलेली दरवाढ स्थानिक नागरिकांना न परवडणारी आहे. त्यामुळे महापालिका आयुक्त यांच्यासोबत बैठक लावणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रशासकांनी आपणाला एक भाडेवाढीची नोटीस सगळ्यांना पाठवलेली आहे. सगळ्यांना पाठवलेली आहे असं म्हणता येणार नाही, पण काही ठिकाणी त्यांचं भाडं 2000 असेल तर 8000, 8000 तर 25,000, 25,000 तर 1 लाख रुपये अशा भाड्याच्या नोटिसा खाली आलेल्या आहेत. हे भाडं का आकारलं गेलं, कशासाठी आकारलं गेलं, का म्हणून आकारलं गेलं, ह्याचा कोणालाही त्याचा माहिती नाही आहे. त्यामुळं संघटना, पक्ष हे सगळे आंदोलनाच्या भूमिकेत आहेत, आंदोलन केले त्यांनी. मी इथला लोकप्रतिनिधी म्हणून मिरजचा आणि माजी पालकमंत्री म्हणून मी आयुक्तांना एक विनंती करेन की आपण याचं स्पष्टीकरण करावं की जेणेकरून ही आकारणी कशामुळे झाली, का होते आकारणी आणि कशासाठी आहे, तुमचा मुद्दा का, उद्देश काय आहे? आपली ड गटमध्ये आपली नगरपालिका महानगरपालिका आहे. आज विकासाची सगळी बोंब आहे, ड्रेनेज बोंब आहे, रस्त्याच्या गटाराचे बोंब आहे, बाकी सगळे बोंब आहे, सगळे विकास होत नाही आहे अजून. आम्ही किती वेळाही मांडला, आपण किती पैसे तुम्हाला दिले तर त्या पद्धतीने ते काम होत नाही आहे. आज 4, 5, 6 वर्ष झाली आम्ही पैसे तुम्हाला दिले, सब्जी मंडीचे पैसे दिले, क्रीडांगणाचे पैसे दिले, शाळेचे बालगंधर्वचे पैसे दिले, पण हे कामं होत नाहीत. म्हणजे कामच करायचे नसतील महानगरपालिकेनं तर हे लोकांवर अन्याय होतो आणि हा तर अन्याय मोठा झाला आता. त्यासाठी माझी विनंती, आपण तक्रार दिलेली तारीख संपल्यानंतर त्या तारखेनंतर ह्यावर आपणाला एक सगळ्यांची जॉईंट मिटिंग टाकायला लागेल आणि त्यात निर्णय करायला लागेल. आणि निश्चितच आम्हाला वेळ द्यावी, त्या वेळेप्रमाणे आमची वेळ घ्यावी आणि त्या पद्धतीने ही मिटिंग काढून ह्यासाठी खटका मिटून टाकावा. त्या मिटिंगचं काय मिनिट्स तयार होईल त्या पद्धतीनं आम्ही मंत्र्याकडे जाऊन मंत्र्याकडून आम्ही त्याचा काय करायचं ते आम्ही ठरवू त्या पद्धतीनं. पण हा जनतेवर अन्याय आहे आणि अन्याय दूर करावा लागेल, नाहीतर हा आक्रोश तयार होईल. त्या पद्धतीने हा आक्रोश थांबवण्यासाठी आपण त्यावर तोडगा काढावा ही विनंती.